चालकाचे नियंत्रण सुटले अन भरधाव स्कॉर्पिओ उलटली. भीषण अपघातात एक ठार, 4 जखमी. चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव स्कॉर्पिओ उलटली. या दुर्घटनेत एक प्रवासी ठार तर 4 प्रवासी गंभीर जखमी झाले. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात रविवारी हा अपघात घडला. चौघा गंभीर जखमींवर खामगाव येथे प्राथमिक उपचार करण्यात आल्यावर त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे भरती करण्यात आले आहे. खामगाव तालुक्यातील आंबेटाकळी ते बोरी अडगाव रोडवर सकाळी ही दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार MH 33 AC 2366 क्रमांकाचे स्कॉर्पिओ वाहन विदर्भ पंढरी शेगावकडे जात होते. भरधाव वेगामुळे वाहन चालकाचे वाहनावरील अचानक नियंत्रण सुटले. यामुळे हे वाहन गाडी आंबेटाकळी ते बोरी अडगाव रोडवर उलटल्याचे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. आंबेटाकळी बोरी अडगाव परिसरातील नागरिकांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. माहिती मिळाल्यानंतर खामगाव पोलिसांनी घटनास्थळ गाठत बचाव कार्य सुरू केले. स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने या अपघातातील जखमींना खामगाव येथील उपजिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. या अपघातात देवराव रावजी भंडारकर वयवर्ष 55 राहणार गडचिरोली हे जागीच ठार झाले आहेत. यासह वाहनातील कांता देवराव भंडारकर वयवर्ष 50, जयदेव नामदेव नाकाडू वयवर्ष 40, जयश्री राऊत वयवर्ष 16, समृद्धी कोमलवार वयवर्ष 6 हे गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्वजण गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेड तालुक्यातील तळेगाव येथील रहिवासी असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. जखमींवर खामगाव येथील शासकीय सामान्य रुग्णालयात डॉक्टरांनी प्रथमोपचार केले. मात्र त्यांची गंभीर प्रकृती लक्षात घेऊन त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठविण्यात आले आहे. घटनेतील मृत व 4 जखमी गडचिरोली जिल्ह्यातील तळेगाव येथील रहिवासी आहेत. या अपघाताची माहिती येऊन धडकताच गावात एकच खळबळ उडाली. भंडारकर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शेगाव येथे दर्शनासाठी जाण्याचे त्यांचे नियोजन होते. मात्र शेगाव नगरी सुमारे 40 किलोमीटर अंतरावर असताना त्यांना घेऊन जाणारे वाहन अचानक उलटले. त्यामुळे दर्शनाचा त्यांचा बेत हुकला आणि भलतेच होऊन बसले. चालकाला डुलकी लागून वाहन अनियंत्रित झाल्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Khamgaon, Buldhana.